नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे की दर त्या वर्षी म्हणजे 2024च्या अगोदर विज्ञान क्षेत्रात ज्यांनी उत्कृष्ट काम केलं आहे तर त्यांचा गौरव केला जायचा आणि त्याच्यासाठी वेगवेगळे पुरस्कार दिले जायचे. त्याच्यातला अतिशय एक महत्त्वाचा पुरस्कार होता शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार. या पुरस्काराबद्दल तुम्ही बऱ्याचशा वेळेला वाचला असेल, करंट अफेअर्सचे प्रश्नही सोडवले असतील, परंतु 2024पासून मात्र गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने, भारत सरकारने एक नवीन निर्णय घेतला आहे आणि हा नवीन निर्णय म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशन या तीन क्षेत्रात उत्कृष्ट आणि उत्तुंग काम करणाऱ्या भारतातल्या आणि भारताचं ओरिजिन असणाऱ्या भारताबाहेर काम करणाऱ्या शास्त्रज्ञांचा गौरव करण्यासाठी विज्ञान पुरस्कार म्हणजेच राष्ट्रीय विज्ञान पुरस्काराची स्थापना केलेली आहे. 2024चं या पुरस्काराची पहिलीच आवृत्ती आहे. नुकतंच भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मूर्मू यांच्या हस्ते 22 ऑगस्ट 2024 रोजी राष्ट्रपती भवनातल्या गणतंत्र मंडप या सभागृहामध्ये या पुरस्काराचं वितरण झालेलं आहे. सुरुवातीलाच माझा लगेच पहिलाच तुमच्यासाठी प्रश्न आहे, गणतंत्र मंडप हे कोणत्या सभागृहाचं नवीन नाव ठेवण्यात आलेलं आहे? किंवा सोपं करून सांगतो की गणतंत्र मंडप या सभागृहाचं पूर्वीचं नाव काय? लक्षात ठेवा, प्रश्न अतिशय इंटरेस्टिंग आहे. तर आज आपण याच विज्ञान पुरस्काराबद्दल, राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार 2024, 2024ची जी या पुरस्काराची आवृत्ती आहे तर ती पहिली आवृत्ती आहे. 2024पासूनच हे पुरस्कार द्यायला सुरुवात झालेली आहे. आता हे राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार जे आहेत तर हे मिनिस्ट्री ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या अंतर्गत येतात. किंवा जर का तुम्हाला प्रश्न विचारला की राष्ट्रीय विज्ञान पुरस्काराशी संबंधित खालीलपैकी कोणतं मंत्रालय आहे, तर त्या मंत्रालयाचं नाव आहे Ministry of Science and Technology. हे जे राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार आहेत तर ते 12 क्षेत्रात काम करणाऱ्या शास्त्रज्ञांना दिले जातात. त्याच्यामध्ये सायन्स, टेक्नॉलॉजी, इनोव्हेशन म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोपक्रम. हा जो पुरस्कार आहे तर सार्वजनिक क्षेत्रात म्हणजे जे पब्लिक सेक्टरमध्ये काम करत आहेत त्यांना दिला जातो, खाजगी क्षेत्रात म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत आहेत त्यांना दिला जातो आणि जे इंडिव्हिज्युअल रिसर्च करतायत किंवा जे वैयक्तिक संशोधक करतायत त्यांनासुद्धा हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार भारतातल्या लोकांबरोबरच जे इंडियन ओरिजिनचे जे सायंटिस्ट आहेत की जे भारताबाहेर काम करतायत परंतु जे मूळ भारतीय आहेत तर त्यांनासुद्धा दिला जातो. हा पुरस्कार ज्यांच्या कामाचा भारतीय समाज आणि जागतिक वैज्ञानिक समुदायावरती प्रभाव पडला आहे अशा लोकांना दिला जातो आणि हा टोटल 12 क्षेत्रात काम करणाऱ्या शास्त्रज्ञांना दिला जातो. त्याच्यामध्ये physics, chemistry, biology, agri, space science, technology अशा 12 क्षेत्रासाठी हा पुरस्कार दिला जातो. 2024ला 4 गटामध्ये 33 जणांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. विज्ञान रत्नमध्ये 1 पुरस्कार दिला आहे, विज्ञान श्रीमध्ये 13 पुरस्कार दिलेले आहेत, विज्ञान युवा म्हणजे शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार 18 पुरस्कार दिलेले आहेत, तर विज्ञान संघ म्हणजे विज्ञान टीमसाठी एक पुरस्कार दिलेला आहे. विज्ञान संघासाठी एक क्रायटेरिया आहे, 3 किंवा 3पेक्षा जास्त लोकांच्या गटाला हा पुरस्कार दिला जातो. आणि 2024चा पहिला विज्ञान संघ पुरस्कार जो आहे तर ती चंद्रयान 3ची जी टीम आहे तर त्या चंद्रयान 3च्या टीमला दिलेला आहे. विज्ञान रत्न हा राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारातला सर्वोच्च पुरस्कार आहे की जो 2024चा जो पुरस्कार आहे तर तो पुरस्कार प्राध्यापक गोविंदराजन पद्मनाभन यांना देण्यात आलेला आहे. हे हॉनरी सायंटिस्ट आहेत, professor, Indian Institute of Science Bangalore. आता हे जे सायन्स यांच्याबद्दल इथं थोडक्यात माहिती दिलेली आहे, मी तुम्हाला ते सांगतो व्यवस्थितपणे. रिसर्चसाठी हे यांचं नाव अग्रणी आहे. राष्ट्रीय उद्योजकता परिषद नवी दिल्ली त्याच्या निर्माणामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. 1800 इन्क्युबेटीज म्हणजे काय, जे नवीन उद्योग निर्माण होत आहेत तर त्यांना त्यांनी सहाय्य केलेलं आहे. 800पेक्षा अधिक हे जे सायंटिस्ट आहेत तर ते उत्पादन तिथं करत आहेत. मलेरियाशी संबंधित यांचं संशोधन आहे. याशिवाय त्यांनी IISc त्याच्यामध्ये त्याचं डायरेक्टर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने प्रोफेसर गोविंदराजन पद्मनाभन यांच्या उत्तुंग आणि उत्कृष्ट कार्यासाठी त्यांना 2024चा विज्ञान रत्न या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता ही जी PDF आहे तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, तर तुम्ही ती थोडक्यात वाचून घेण्याचा प्रयत्न करा. हे जास्त त्यांच्या ह्याच्या फील्डमध्ये विचारणार नाही आहेत, फक्त कोणाला कोणता पुरस्कार मिळाला याच्याबद्दल विचारलं जाऊ शकतं. हे प्रोफेसर गोविंदराजन पद्मनाभन आहेत, यांच्याबद्दल थोडं ते डिटेलमध्ये विचारतील, कुठं काम करत आहेत, दिल्लीत कोणत्या संस्थेत काम केलं, मलेरियाबद्दल त्यांनी संशोधन केलं, किती लोकांना त्यांनी मदत केलेली आहे, किती इन्क्युबेटीजला 1800 आणि किती उत्पादन त्याच्यापासून निर्माण होत आहेत, नवी दिल्लीत त्यांचं काम आहे, बेंगलोरमध्ये त्यांचं काम आहे, ही गोष्ट थोडीशी लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरी जी पुरस्काराची कॅटेगरी आहे तर ती आहे विज्ञानश्री. आता बघा, मी फक्त हे वाचून दाखवते कारण हे खूप मोठं आहे आणि खूप वेळ लागणार आहे, त्याच्यामुळं फक्त कॅटेगरी आणि कोणाला पुरस्कार मिळाला ते बघा. विज्ञानश्री जे आहे तर 13 लोकांना पुरस्कार दिलेला आहे. ॲग्रिकल्चर सायन्समध्ये डॉक्टर आनंद रामकृष्णन सी यांना पुरस्कार दिलेला आहे. ते डायरेक्टर आहेत CSIR Thiruvananthapuram येथं. आलं लक्षात. याच्यानंतर परमाणु ऊर्जा ॲटॉमिक एनर्जीमध्ये डॉक्टर आवेश कुमार त्यागी हे Bhabha atomic research centre Mumbai येथं काम करत आहेत. याच्यानंतर बायोलॉजिकल सायन्समधला पुरस्कार प्रोफेसर उमेश वरशने यांना दिलेला आहे. ते सध्या department of microbiology and cell biology, Indian Institute of Science Bangalore येथं काम करत आहेत. त्याच्यानंतर हे महाराष्ट्रातलं नाव आहे professor Jayant Bhalchandra Udgaonkar, Indian Institute of Science Education and Research Pune येथं काम करत आहेत. बायोलॉजिकल सायन्समधला त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. त्यांच्याबद्दलची माहिती आहे, थोडंसं वाचून घ्या पॉज करून. याच्यानंतर अर्थ सायन्समधला पुरस्कार जो विज्ञानश्री, तर तो सय्यद वजीह Ahmad Naqvi, national science chair आहेत, CSIR National Botanical Research Institute, Lucknow येथं ते काम करत आहेत. याच्यानंतर इंजिनिअरिंग सायन्समधला पुरस्कार जो आहे तर तो professor Bhim Singh, SERB National Science Chair and Emeritus Professor, Indian Institute of Technology Delhi, IIT दिल्लीमध्ये ते काम करत आहेत. याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे मेडिसिनमधलाच संजय बिहारी, डायरेक्टर आहेत Sree Chitra Tirunal Institute of Medical Science and Technology, Thiruvananthapuram येथे ते काम करत आहेत. त्याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे मॅथमॅटिक्स अँड कम्प्युटर सायन्समधला professor Adimurthy Adi, distinguished visiting professor, Indian Institute of Technology Kanpur इथं ते काम करत आहेत. याच्यानंतर प्राध्यापक Rahul Mukherjee, national science chair आहेत, Indian National Science Academy, Indian Institute of Management, Kolkata येथे ते काम करत आहेत. याच्यानंतर फिजिक्समधला पुरस्कार विज्ञानश्री आहे प्राध्यापक Lakshmanan Muthuswamy, professor of eminence and DST SRB National Science Chair, काय आहे हे Bharathidasan University, Tiruchirappalli. Okay, sorry for pronunciation. याच्यानंतर प्राध्यापक Naba Kumar Mandal, INSA senior scientist, Saha Institute of Nuclear Physics, Kolkata. हे असे विज्ञान स्पेस अँड टेक्नॉलॉजीमध्ये डॉक्टर अन्नपूर्णी सुब्रमण्यम आत्तापर्यंतच्या विज्ञानश्रीमधल्या या पहिल्या महिला आहेत, director Indian Institute of Astrophysics, Bengaluru. याच्यानंतर टेक्नॉलॉजी अँड इनोव्हेशनमधला विज्ञानश्री पुरस्कार रोहित श्रीवास्तव, हिमांशू पटेल चेअर प्रोफेसर आहेत, IIT Bombay. याच्यानंतर विज्ञान युवा पुरस्कारची सुरुवात होते. विज्ञान युवा शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार, ॲग्रिकल्चर सायन्समधला पुरस्कार doctor Krishnamurthy SL, senior scientist, Indian Institute of Rice Research, Hyderabad. लक्षात ठेवा, तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जातो, Indian Institute of Rice Research कुठं आहे? हैदराबादमध्ये आहे, हैदराबाद तेलंगणामध्ये. लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यानंतर Shantiswarup Swarup Kumar Parida, scientist, National Institute of Plant Genomic Research, that is NIPGR, Navi Delhi येथं आहे ही. त्याच्यानंतर ह्या दुसऱ्या महिला आहेत, या युवा विज्ञानमधल्या पहिल्या महिला आहेत आणि ह्या टोटल दुसऱ्या महिला आहेत. प्रोफेसर राधाकृष्णन महालक्ष्मी, प्रोफेसर आहेत, Indian Institute of Science Education and Research, Bhopal, IISER Bhopal. त्याच्यानंतर professor Arvind Penmatsa, assistant professor, Indian Institute of Science, Bengaluru. याच्यानंतर केमिस्ट्रीमधला प्रोफेसर विवेक पोलिशेट्टीवार, प्रोफेसर आहेत Tata Institute of Fundamental Research, that is TFR, Mumbai. याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे विशाल राय, प्रोफेसर आहेत Indian Institute of Science Education and Research, Bhopal. पुढचा पुरस्कार आहे अर्थ सायन्स रॉक्सी मॅथ्यू कोल. त्याच्यानंतर त्याच्यापुढं इंजिनिअरिंग सायन्समधला अभिलाष, CSIR Jamshedpur येथं ते काम करत आहेत. राधाकृष्ण गंटी, IIT Madras, Chennai येथे ते काम करत आहेत. इन्व्हायरमेंटल सायन्समधला ह्या तिसऱ्या महिला आहेत टोटल, पूर्वी सौकिया. कितव्या? तिसऱ्या महिला आहेत टोटल. पूर्वी सौकिया असिस्टंट प्रोफेसर आहेत, Central University of Jharkhand, Ranchi.
Bappi Paul, assistant professor, National Forensic Science University, Gandhinagar, Gujarat. याच्यानंतर मॅथमॅटिक्स अँड कम्प्युटर सायन्समधला युवा विज्ञान पुरस्कार महेश रमेश काकडे, प्रोफेसर आहेत Indian Institute of Science, Bengaluru. त्याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे मेडिसिनमधला जितेंद्र कुमार साहू, प्रोफेसर आहेत Post Graduate Institute of Medical Education and Research, Chandigarh. त्याच्यानंतर या चौथ्या महिला आहेत टोटल पुरस्कारामधल्या, त्यांचं नाव आहे doctor Pragya Dhruv Yadav, scientist F and head, ICMR National Institute of Virology, Pune इथे या काम करत आहेत पुण्यात. ओके. त्याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे फिजिक्समधला, या पाचव्या महिला आहेत professor Urvashi Sinha, professor, Raman Research Institute, Bengaluru. त्याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे डॉक्टर हा स्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये doctor Digendranath Swain, EXMD STR, Vikram Sarabhai Space, ISRO, Thiruvananthapuram येथे ते काम करत आहेत. Doctor Prashant Kumar, scientist, SF Space Application Centre, ISRO, Ahmedabad. याच्यानंतर टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनमधला पुरस्कार आहे प्रोफेसर प्रभू राजगोपाल, प्रोफेसर आहेत Indian Institute of Technology Madras, Chennai येथं. याच्यानंतरचा जी विज्ञान टीम, विज्ञान संघ जो पुरस्कार आहे तर तो स्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजी या क्षेत्रात दिलेला आहे यावर्षी. तर चंद्रयान 3ची जी टीम आहे, Indian Space Research Organisation, ISRO headquarters, Bengaluru, तर यांना हा पुरस्कार दिलेला आहे. याच्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग करणारा आपला भारत हा जगातला चौथा देश ठरलेला आहे. तर दक्षिण ध्रुवावरती लँडिंग करणारा भारत हा जगातला पहिलाच देश ठरलेला आहे. तर चंद्रयान 3ची जी टीम आहे तर 2024च्या राष्ट्रीय विज्ञान संघ पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला द्यायची राहिली इथं की टोटल राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार 33 पुरस्कार दिलेले आहेत, त्याच्यामध्ये 5 महिलांचा समावेश करण्यात आलेला आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. 4 गटात एकूण 33 पुरस्कार दिलेले आहेत आणि या 33 पुरस्कारामध्ये टोटल 5 महिलांचा समावेश आहे. तर ही माहिती होती राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार 2024बद्दल. याच्याबद्दल तुम्हाला काही अजून डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर बी फ्रँकली खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कोणता पार्ट समजला नसेल तर तेही माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली तेही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.